आणि राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळीच समीकरणं तयार करणारी एक मोठी अपडेट आता बीडमध्ये देखील समोर आली आहे. Sharad Pawar आंची राष्ट्रवादी आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी हे दोन्ही गट आता अंबाजोगाई नगर परिषद निवडणुकीमध्ये एकत्र लढणार आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजकिशोर मोदी यांनी याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. Sharad Pawar आणि Ajit Pawar या दोघांचाही आशीर्वाद मिळाल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर लढा देणाऱ्या राष्ट्रवादीचं हे एकत्रीकरण भाजपसाठी आता मोठं राजकीय आव्हान ठरणार आहे. तब्बल 35 वर्षांपासून अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये सत्ता टिकवून असलेले भाजपच्या आमदार Namita Mundada आणि त्यांचे पती अक्षय मुंदडा यांच्यासमोर आता दोन्ही राष्ट्रवादींची एकजूट असं नवं समीकरण आव्हान बनून उभं राहणार आहे. तर बीडच्या अंबाजोगाईत देखील हे नवं समीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. Sharad Pawar आंची राष्ट्रवादी आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी एकत्रितपणे ही नगर परिषद निवडणूक लढणार आहेत आणि भाजपच्या आमदार आणि विमलताई मुंदडा यांच्या सून Namita Mundada यांच्यासमोर हे मोठं आव्हान उभं ठाकणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अंबाजोगाई नगर परिषदेवर मुंदडा परिवाराची सत्ता पाहायला मिळाली होती. त्यामध्ये अक्षय मुंदडा आणि त्यांच्या आमदार पत्नी Namita Mundada यांच्यासमोर आता राजकिशोर मोदी यांच्या रूपानं अर्थात दोन्ही राष्ट्रवादीच्या रूपानं मोठं आव्हान असणार आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
तब्बल 9 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत आणि आत्ताच नेमकी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तारखा देखील जाहीर झाल्या आहेत. मी सध्या अंबाजोगाईमध्ये आहे. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी सर आहेत. सर, काय सांगा, निवडणुका होत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, काय प्रतिक्रिया?
अंबाजोगाई नगर परिषदेची निवडणूक गेली 9 वर्षानंतर होते, म्हणजे 2 टर्म जवळपास झालेले आहेत. म्हणजे 5 वर्षाची टर्म असते. शासनाने 4 वर्ष निवडणूक नाही घेतली आणि या ठिकाणी प्रशासक होता, त्या काम प्रशासक असल्यामुळं लोकप्रतिनिधीचं नियंत्रण नसल्यामुळं नगर परिषदेची खूप वाताहात झालेली आहे.
कसं चित्र असणार आहे, कोणासोबत अलायन्स असणार आहे, कोणासोबत युती असणार आहे, काय चित्र असणार आहे?
अंबेजोगाई शहरामध्ये आम्ही निवडणूक लढवत असताना मी Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो आणि या ठिकाणी आमचे जे स्थानिक माजी आमदार आहेत पृथ्वीराज साठे, ते Sharad Pawar गटात काम करतात. आम्ही आणि ते इथले स्थानिक Sharad Pawar गटाचे राष्ट्रवादीचे लोक आणि Ajit Pawar राष्ट्रवादी गट असं आम्ही एकत्रित येऊन या ठिकाणी समविचारी पक्षांना सोबत घेऊन या ठिकाणी अंबेजोगाई शहराच्या विकासासाठी, या शहराची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, यासाठी आम्ही स्थानिक मुद्दे घेऊन या ठिकाणी स्थानिक लोकांना एकत्रित घेऊन निवडणूक लढवत आहोत.
गेल्या 25 वर्षापासून तुम्ही देखील सत्तेत होतात, मुंदडा कुटुंब देखील सत्तेत होतं नगर परिषदेच्या, मात्र शहराच्या जिव्हाळ्याचा महत्त्वाचा मानला जाणारा पाणी प्रश्न आज देखील प्रलंबित आहे. या पाणी प्रश्नाचं तुमच्या समोर निवडणुकीत मतदारांसाठी आव्हान असणार आहे का?
हो, बरोबर आहे की गेली 25 वर्ष मी नगर परिषदेमध्ये काम करतोय. मुंदडा त्या ठिकाणी आमदार म्हणून, काही काळ मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. आत्ता इथे त्या ठिकाणी आमदार आहेत. पण अंबेजोगाई शहराचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे की पाणी पुरवठ्याचा, तो प्रश्न गेल्या अनेक वर्ष मुंदडांमुळेच या ठिकाणी प्रलंबित आहे आणि तो सोडवण्याचं